आयाम नहीं है? सबको पता है।
खूप सोपं आहे. खूपच सोपं होतं.
बहुत इजी क्वेश्चन था. पंचकोश कल बहुत अच्छे से समझे. स्टार अब्दुल रहमान, शायना एंड जैक, ये पांचों अतिथि है. Next question ready. खालीलपैकी शिक्षणाच्या पायरी कोणती नाही? इसमें से कौन सा तालीमी कदम नहीं है? अदिति, प्रयोग, प्रात्यक्षिक, प्रसार. कल बताया आप लोगों को. अदिति, प्रयोग, प्रात्यक्षिक, प्रसार, शिक्षणाची पायरी. वो जब हमसे शुरू करें ना, वो बैठे बैठे भी एक्शन करते फिर, अगर एक्शन से सिखाया जाए. तीसरा, तुम्ही तुमच्या आवड्या भाजीचे नावे सांगू शकता का? ये तो कोई भी कर सकता है, सारे बच्चे बता देंगे. अब वेजिटेबल्स से हमको क्या क्या मिलता है, है ना? उससे हमको विटामिन मिलते हैं. तो फिर वेजिटेबल्स अगर हमको घर में उगाना है तो हम क्या कर सकते हैं? ये हम उसके अंदर एक सर्जनशीलता वाला क्वेश्चन डाल सकते हैं कि नहीं, कि बेटा आप घर पे अपने अगर जमीन है तो उसमें या तो फिर एक पॉट लेकर उसमें बीज डाल के.
किल्ल्यात किल्ला जंजीरा किल्ला, सखू गेली पाण्याला, गेली तर गेली तिला ग दिसली होडी तटाला. त्या होडीत कोण कोण आहे ग बाई? त्या होडीत आहे. Very good. बोला. किल्ल्यात किल्ला जंजीरा किल्ला, सखू गेली पाण्याला, गेली तर गेली तिला ग दिसली होडी तटाला. त्या होडीत कोण कोण आहे ग बाई? त्या होडीत आहे पर्वत. Very good. चला. किल्ल्यात किल्ला जंजीरा किल्ला, सखू गेली पाण्याला, गेली तर गेली तिला ग दिसली होडी तटाला. त्या होडीत कोण कोण आहे ग बाई? त्या होडीत आहे आकाश.
शिकण्याचा दृष्टिकोन. तर शिकण्याचा आता दृष्टिकोन सुद्धा क्षमताधिष्ठित अध्यापन अध्यापनमध्ये बदलणार आहे विद्यार्थ्याचा. सातवा आहे स्कॅफोल्डिंग. आता हा एक नवीन शब्द आहे. हे शब्दावरून काही तुम्हाला लक्षात येते का? काय असेल हे स्कॅफोल्डिंग? आपण बांधकाम करतो तेव्हा मचान बांधले असतात ना, त्याला आधार दिलेला असतो, सपोर्ट दिलेला असतो थोडा, आणि नंतर सपोर्ट ते काढून घेतात काही दिवसांनी, बरोबर बिल्डिंग उभी राहते. तसंच आपल्या या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे? आधार द्यायचा आहे तो.
पूर्तीचा निर्णय म्हणजे कायम शेवटचा निर्णय राहणार आहे तो. यालाच आपण मूल्यमापनाला इव्हॅल्युएशन म्हणतो. त्यानंतर उद्देश. उद्देश काय आहे? विद्यार्थ्यांच्या ज्ञान, कौशल्य आणि प्रगतीबद्दल माहिती गोळा करणे. म्हणजे आपण त्यांची माहिती गोळा करावी, म्हणजे.